भारतीय बौद्ध महासभा शाखा आंबेगाव तालुका आयोजित एक दिवसीय अभ्यासपूर्ण धम्मसहल धम्मभूमी देहूरोड, वलुरक कार्ला बुद्धलेणी, बेडसे बुद्धलेणी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे निवासस्थान तळेगाव दाभाडे या ठिकाणी 29/6/2025 रोजी 25 सदस्यांच्या उपस्थितीत पार पडले. या धम्मसहलीस मार्गदर्शन करण्यासाठी आदरणीय गणेश वाघमारे, केंद्रीय शिक्षक संस्कार उपाध्यक्ष, भारतीय बौद्ध महासभा आंबेगाव तालुका यांनी धम्मभूमी देहूरोड येथील माहिती सांगितली. आदरणीय अतिश ढोणे, प्राचार्य, पर्यटन उपाध्यक्ष, MBCPR समूहाचे लेणी संवर्धक, धम्मलिपी विद्यार्थी बौद्धाचार्य यांनी वलुरक कार्ला बुद्ध लेणी, बेडसे लेणी येथील शिलालेख, लेणी माहिती, अतिक्रमण लेणी संवर्धन याबद्दल मार्गदर्शन केले. त्याचप्रमाणे दोनही ठिकाणी चैत्यगृहात वंदना घेण्यात आली. आदरणीय महेश वाघमारे, केंद्रीय शिक्षक, भारतीय बौद्ध महासभा तालुका अध्यक्ष, आदरणीय सचिन ढोणे, केंद्रीय शिक्षक सरचिटणीस, भारतीय बौद्ध महासभा आंबेगाव तालुका यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे निवासस्थान येथील माहितीबद्दल मार्गदर्शन केले. आदरणीय नरेश कसबे, कोषाध्यक्ष, भारतीय बौद्ध महासभा आंबेगाव तालुका बौद्धाचार्य यांनी धम्मसहलीसह उपस्थित लोकांचे आभार मानले. आदरणीय विकास मोरे, भीम जयंती महोत्सव संस्था अध्यक्ष यांनी सर्वांचे नाश्ता आणि जेवणाचे उत्तम नियोजन केले. भारतीय बौद्ध महासभा शाखा आंबेगाव तालुका प्रचार पर्यटन विभाग, त्याचप्रमाणे ज्येष्ठ संघटक आदरणीय सुरेश शिंदे, सागर गायकवाड, क्रिश फाले यांनी विशेष सहकार्य केले. उपस्थित धम्म बांधव, धम्मभगिनी यांनी आपले मनोगत व्यक्त केले. असेच अभ्यासपूर्ण धम्मसहल आयोजित करून जास्तीत जास्त मार्गदर्शन आणि ऐतिहासिक स्थळांना भेटी देण्याचा आणि संवर्धित करण्यासाठी प्रयत्न करण्याचा निर्धार भारतीय बौद्ध महासभा शाखा आंबेगाव तालुक्यातर्फे करण्यात आला आहे.
महायान पंथामध्ये आपल्याला तिथं गौतम बुद्धांची मूर्ती पाहायला मिळते. तर ही लेणी महायान पंथातली आहे. तर इथं आपल्याला शिल्प पाहायला मिळतं, ते नंतरच्या कालखंडात आपल्याला ही बाहेर अष्टकोनी स्तंभावर जरी आपल्याला पाहायला मिळतं ते नंतरच्या काळामध्ये. तर हा स्तूपाचे प्रकार तुम्हाला सांगतो. हा स्तूप आहे, तर याचे खालचा भाग आहे याला जोतं म्हणतात. म्हणजे खालची जी आपल्याला राऊंड दिसतो त्याला, त्या जोतामध्ये काय वेदिका पट्टी केलेली आहे. प्रत्येक ठिकाणी असते, काही काही ठिकाणी आपल्याला ती पाहायला मिळते. त्यानंतर येतो हा मेदीचा भाग. तर मेदीचा भाग, त्याच्यानंतर ही वेदिका पट्टी. वेदिका पट्टीमध्ये आपल्याला काय पाहायला मिळतं, वरती तो अंड्याचा भाग, पण याला आपल्याला दोन वेदिका पट्टी पाहायला मिळतात, इथं आणि त्या ठिकाणी. आणि हा वरचा भाग आहे तो येतो अंड, आणि अंड्याच्या वरती येतो हर्मिका पेटी. हर्मिका पेटीमध्ये जे शरीर धातू वगैरे काय असतात ते ठेवलेले असतात. आणि त्याच्यावरती आहे ती छत्रावली, आणि छत्रावली त्याच्यावर लाकडी छत्रावली आपल्याला पाहायला मिळते जे वरती आहे ते. आणि या ठिकाणी जे काही लाकडी फासळ्या होत्या वरती गजपृष्ठाकार आकाराचा जो आपल्याला चैत्यगृह हा बघायला मिळतो, तर या लाकडी फासळ्या कालांतराने खराब होऊन निघून गेलेले आहेत, त्याचे खाचे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. आता या ठिकाणी जे भाऊनी आपल्याला मगाशी सांगितलं, हे जे चिन्ह आपल्याला इथं पाहायला मिळते, तर जे हे पहिलं खांबावरती आहे ते त्रिरत्न चिन्ह, ज्याच्या नंतरच्या काळात त्रिशूळ म्हणून त्याला उपयोगात आणलं गेलं. त्याच्या खाली जे आहे ते कमळाचं प्रतीक आहे. कमळ कमळ फुललं म्हणजे बोधिसत्व. हे किंवा हे जे आपल्याला पाहायला मिळत आहे हे कमळाचं प्रतीक आहे. कमळ कशाचं प्रतीक आहे? तर पूर्ण ज्ञान प्राप्ती झालेलं आहे. कमळ जे बंद असतं हे बोधिसत्वाच्या हातामध्ये असतं. बोधिसत्व म्हणजे काय? जे बुद्ध होण्याच्या अगोदरची जी पायरी त्याला बोधिसत्व म्हणतो. आणि जे बंद कमळ असतं ते बोधिसत्वांचं प्रतीक मानलं जातं. आणि जे खुललेलं कमळ आहे ते आपल्या तथागताचं प्रतीक मानलं जातं. त्यानंतर आपल्या इथं पाहायला मिळते पंचशीलचं चिन्ह, जे आता भाऊंनी सांगितलं पंचशील, जे आता आपण घेतलं त्रिसरण पंचशील, पहिले त्रिसरण घेतलं, त्यानंतर पंचशील घेतलं, तर हे पंचशीलचं प्रतीक आहे. आणि या ठिकाणी आपल्याला काय पाहायला मिळतंय? हे तर सगळ्यांनीच पाहिले, काय आहे? अशोक स्तंभ आहे. तर अशोक स्तंभ तर आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. तो कोणी बांधला होता किंवा त्याला अशोक स्तंभ का म्हणतात?
अशोकाने बांधला.
बोला बोला, तुम्ही बोलले तर मला कळेल ना तुम्हाला कोणतं आहे. सगळे बरोबरच बोलताय, पण तुम्ही बोलत का नाही मला हेच कळत नाही. सम्राट अशोकांचा ते त्यांनी कोरल्यामुळे आपण त्याला अशोक स्तंभ म्हणतो. तो आपल्याला पुढे पाहायला मिळतो, सांचीला सुद्धा पाहायला मिळतो आणि बऱ्याच ठिकाणी जिथं आपल्याला जाईल तिथं बहुतेक ठिकाणी तो पाहायला मिळतो. असं या ठिकाणी आपल्याला जवळजवळ किती खांबे ते 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12, म्हणजे तिकडून 12 इकडून 12 24, जवळ 24 ते 28 खांब असतील.
प्रतिनिधी पंकज सरोते.